काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आठ पाच दोन हजार तेवीस रोजी उपोषणाला बसलो होतो, तेव्हा त्यांनी काय आमच्या मागण्या पूर्ण केल्या आणि जो चोरी झालेला रस्ता एक तो लोकसहभागातून लोकांनी दीड लाख रुपये खर्च करून केला, त्याचा काही जो लोकांनी खर्च केलेला आहे तर तो देण्यासाठी मागणी विनंती केलेली आहे. दुसरा विषय होता की स्मशानभूमीचा एक विषय, की स्मशानभूमीच्या जागेत अतिक्रमण आहे, हे त्यांना वारंवार सांगितलं तरी त्यांनी आतापर्यंत त्यांनी अतिक्रमण काढलेलं नाही.
कोणाचं अतिक्रमण आहे?
शासकीय व खाजगी अतिक्रमण आहे, तर ते आतापर्यंत त्यांनी काढलेलं नाही. त्यांना वारंवार सूचना देऊन आठ पाच दोन हजार तेवीस मध्ये आम्ही आमरण उपोषण करायला बसलो असताना त्यांनी लेखी दिला आम्हाला की काढू आणि पूर्ण दोनशे एक्क्याण्णव शासकीय गट असताना त्याला पूर्ण मोजू आणि पर्यावरणासाठी म्हणून त्यांनी पूर्ण गटाला म्हणजे त्या गटाच्या हद्दीवर झाडे लावायचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं. आतापर्यंत त्यांनी एक वर्ष पूर्ण झालं तरी पण त्यांनी आतापर्यंत या याच्यावर दखल घेतली नाही. ज्यावेळेस आम्ही परत उपोषणाला त्यांना निवेदन दिलं तर त्यांनी मला आता परत त्यांनी पत्र काढले, म्हणजे आठ पाच तेवीस पासून अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी एकही वर्षे कुठलाही अधिकारी दखल नाही घेतली. म्हणजे इतके दिवस ते अधिकारी झोपले होते का? जिल्हा अधिकारी साहेबांचा आदेश मानत नाही याचा अर्थ काय? तर ते पगार घेत नाहीत का? मग हे अशा प्रत्येक वेळी जनतेला उपोषणाला बसायला पाहिजे, उपोषणाचा पर्याय नाही का? ते जनतेच्या टॅक्स मधून पगार घेतात, हे त्यांना त्याची लाज वगैरे काय वाटत नाही का त्या अधिकाऱ्यांना? त्यांच्या त्यांच्या त्या कामाची पगार मिळत नाही का? जर पगार मिळत नसेल तर त्यांनी करू नये, की आम्हाला परत उपोषण बसावं. मग तर त्यांना एकच म्हणायचं, जर आपण पगार घेत असेल तर जर जनतेची शेतकरी तुम्हाला खरोखर तळमळ असेल तर त्यांनी आम्हाला उपोषण बसायची वेळ आली नाही पाहिजे. आज त्या अधिकाऱ्याने आम्हाला उपोषण बसायला प्रवृत्त केलं, जर आमच्या काही जीवाला झालं तर त्या अधिकाऱ्यांना दोषी करावं असं मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन करतो. जे हे कामात कुचराई दिरंगाई करतात आणि त्यांचं निलंबन करावं, ही माझी जिल्हाधिकारी कळकळीची विनंती आहे.
आपली मागणी मान्य नाही झाली पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही आमरण उपोषण करणार आहे आणि आत्मदानाची इशारा देणार आहे.
आपलं नाव?
राजकुमार प्रल्हाद तुपसुंदरे.
मी महादेव भगवान तुपसुंदरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. दोनशे एक्क्याण्णव शासकीय गटाची मोजणी कलेक्टर साहेब बोलले होते, दोनशे दोनशे एक्क्याण्णव गटाची मोजणी करून तुम्हाला झाडे लावून दिली जाते. मोजणी नाही झाली आणि झाडे नाही झाली. आठ पाच दोन हजार तेवीस ला आम्ही उपोषणाला बसलो होतो, त्यांनी आम्हाला लेखी दिलेला आहे, आधी त्याची पूर्तता झालेली नाही. आणि रस्ता आम्ही सो खर्चातून केला रस्ता.
दीड पाऊन दोन लाख रुपये आम्ही घातले, परत तो रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. आता रस्ता तो नाहीच. पहिला चोरी गेला होता, आता पण चोरी गेला रस्ता. त्याची शासनानं आम्हाला शंभर शेतकरी आम्ही वंचित आहोत. जाण्याचा मार्ग आमचा पूर्ण बंद आहे. कुठे एखाद्या एखाद्या शेतातून चाललं तर भांडण होतात, जाऊ देत नाही. आणि पेराय जाऊ दिलं तर काढाय जाऊ देत नाही, काढाय जाऊ दिलं तर पुन्हा ते धान्य घरी आणू देत नाहीत आम्हाला. एवढी आमची विनंती आहे शासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना, तेवढं आमचं निवेदन मान्य करावं, आमच्या समस्या सोडाव्या, नाहीतर आम्हाला आत्मदहनाचा इशारा आम्ही देतोय त्यांना. आम्हाला परमिशन द्यावं त्यांनी, ही माझी कळकळीची विनंती.